अमरावतीमध्ये 26 नोव्हेंबर रोजी युवा स्वाभिमान पार्टीची विशेष आणि निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी पक्ष आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती आमदार रवी राणा यांनी दिली. राणा यांनी सांगितले की कोणत्या प्रभागात काय परिस्थिती आहे, प्रचार कशावर आधारित असावा, कोणते मुद्दे लोकांसमोर मांडायचे यासाठी निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना संबंधित सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच भाजपसोबत कसे लढायचे, कोणत्या नगराध्यक्ष किंवा नगरसेवकाला समर्थन द्यायचे यावरही या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहे. राणा यांनी पुढे स्पष्ट केले की भाजप आमच्यासाठी मोठा भाऊ आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत समन्वय ठेवत योग्य उमेदवारांना पाठिंबा देण्याबाबत कोर कमिटी अंतिम निर्णय घेईल. 26 तारखेची ही बैठक युवा स्वाभिमान पार्टीसाठीच नव्हे तर अमरावतीच्या राजकारणासाठीही महत्त्वाची ठरणार आहे.
नगरपालिका नगरपंचायतच्या संदर्भात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रभारी नेमले होते. प्रत्येक नगरपालिकेसाठी नगरपंचायतसाठी काल प्रभारींची बैठक होती. कुठल्या नगरपंचायतमध्ये उमेदवार किती अर्ज दाखल झाले, कशा पद्धतीनं आपला प्रचार करायचा आहे, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, त्या संदर्भात सविस्तर युवासेना पक्ष कार्यालयामध्ये बैठक झाली. आणि भाजप मोठा भाऊ असल्यामुळं भाजपसोबत कशा प्रकारे तालमेल ठेवायचं, कशा प्रकारे प्रचार करायचा, ज्या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आहेत ते कसे निवडून आले पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. जे युवासेना पार्टीचे नगरसेवक आहे त्यांना कसं निवडून आणायचं या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. आणि प्रचाराचे कोणते मुद्दे घेऊन पुढे जायचं, कशा पद्धतीने नगरपालिका नगरपंचायतच्या माध्यमातून जनतेपर्यंत युद्ध पातळीवर प्रचार कसा सुरू केला पाहिजे या संदर्भात पूर्ण प्रभारींची काल बैठक होती. प्रभारींचं प्रत्येकाचं मत आम्ही जाणून घेतलं. त्या पद्धतीनं उमेदवाराची काय क्षमता आहे, कशा पद्धतीने उमेदवार मैदानामध्ये उतरलेले आहे, लढत आहे, त्याची माहिती घेतली. आणि 26 तारखेला आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहे. कुठल्या कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे, कुठल्या नगराध्यक्षाला पाठिंबा द्यायचा आहे, कशा पद्धतीनं भाजपला सोबत घेऊन कसं लढलं पाहिजे या संदर्भातली सगळी रणनीती 26 तारखेला आम्ही आमची डिक्लेअर करू. कोर कमिटीची बैठक आहे, त्याच्यामध्ये सगळी भूमिका आम्ही जाहीर करू.